अमरावतीत art of living तर्फे आयोजित Youth Happiness Programला शहरात अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असून शहरातील शेकडो युवकांमध्ये एक नवीन सकारात्मक जागरूकता निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. चिराग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या उपक्रमाने अमरावतीतील तरुणांना तणावमुक्त जीवनशैली, आत्मविश्वास आणि सामाजिक जबाबदारीची नवी दिशा दिली आहे. युवकांमधील तणाव, नैराश्य, एकाग्रतेचा अभाव व नकारात्मकता दूर करण्याच्या उद्देशाने राबवण्यात आलेल्या या कार्यक्रमात सौम्य योग, प्राणायाम, ध्यान तसेच व्यक्तिमत्व विकास यांसारख्या सत्रांचा समावेश होता. ड्रग्स फ्री अमरावती, ना नशा करणार ना नशा करू देणार या सामूहिक प्रतिज्ञेने सभागृह दणाणून गेलं आणि अमरावतीतील युवकांमध्ये नशामुक्तीबाबत नवी जाणीव आणि दृढ संकल्प निर्माण झाला. हा उपक्रम अमरावतीसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. कार्यक्रमामुळे तरुणांमध्ये मानसिक स्थैर्य, सकारात्मकता, आत्मविश्वास आणि समाजाबद्दलची जाणीव वाढली असून आगामी काळात युथ फॅमिली प्रोग्रामच्या माध्यमातून हे अभियान अधिक व्यापक पातळीवर राबवण्याची तयारी सुरू आहे, असे मत आयोजकांनी यावेळी व्यक्त केलं. अमरावतीतील आयोजनासाठी उमेश गिलोरकर, राजेश गडबेल, सचिन माने, श्वेता खंडेलवाल, आकृती सिंगची, डॉक्टर प्रीती रावल, शरद राऊत तसेच चेतन राऊत, चंद्रकांत पोपट, अनिरुद्ध कोल्हे, अमोल इंगळे, संदीप मदनकर, राम धामंडे आणि संपूर्ण art of living टीमचं सहकार्य मोलाचं ठरलं. कार्यक्रमात सर्व सहभागी युवकांनी ना नशा करणार ना नशा करू देणार हा एक ऐतिहासिक संकल्प घेतला. अमरावतीच्या युवकांचा हा शक्तिशाली संकल्प नशामुक्त समाजाच्या दिशेने एक मोठं पाऊल मानलं जात आहे. Bureau report, RCN news.